दोघेही भरधाव. दुचाकी आणि पिकअपच्या भीषण टक्करनं घेतला एकाचा जीव, तर दोघे गंभीर जखमी झाले. ही घटना बुलढाणा शहराजवळील देऊळघाट मार्गावर शनिवारी रात्री 7:30च्या सुमारास घडली. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. अपघातात 27 वर्षीय रवी रामेश्वर गिरी यांचा जागीच मृत्यू झाला असून गणेश रामदास दांडगे आणि भागवत विलास पवार हे दोघे गंभीर जखमी झाले. तिघेही दहिद खुर्द गावचे रहिवासी असून वैयक्तिक कामानिमित्त शहरात आले होते. ते दुचाकीवरून परतत असताना समोरून भरधाव वेगानं येणाऱ्या MH 21 BH 6695 क्रमांकाच्या पिकअप वाहनानं दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की रविगिरी यांचा जागीच मृत्यू झाला. माहिती मिळताच शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतकासह जखमींना सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड, युवा नेते मृत्युंजय गायकवाड, पृथ्वीराज गायकवाड आणि ओमसिंग राजपूत यांनी मदतकार्य केले. अपघातानंतर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.